Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dangerous. डेंजरसच्या मराठीत अर्थ धोकादायक, खतरनाक, असुरक्षित किंवा अपायकारक होत आहे. डेंजरसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The wild animals can be dangerous. दुसरा वाक्य आहे, Reckless driving is dangerous for everyone. तिसरा वाक्य आहे, The storm created dangerous conditions. चौथा वाक्य आहे, Walking on the frozen lake is dangerous. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.